Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग गावात स्वच्छतेतून विकासाची वाटचाल, पंचायत राज अभियानातून ग्रामविकासाचे नवे पर्व सुरू. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग तालुका जत ग्रामपंचायत वतीने गावच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेत ग्रामस्थांच्या सहभागातून स्वच्छता व सौंदर्यीकरणाच्या विविध उपक्रमांना मूर्त स्वरूप दिले आहे. या उपक्रमांमुळे गावाचा चेहरामोहरा बदलत असून ग्रामविकासाच्या दिशेने वळसंगने भक्कम पावले टाकली आहेत. स्मशानभूमी परिसरातील रस्त्याची स्वच्छता, करीब्रह्म देवालय पाणंद रस्त्यावरील गटार दुरुस्ती, काटेरी व अवांछित झाडाची छाटणी तसेच महादेव मंदिर रस्त्यावरील स्वच्छता व सौंदर्यीकरण करण्यात आले. या कामांमुळे सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ, सुंदर आणि लोकांसाठी अधिक सुलभ बनली आहेत. गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण तयार झाले असून स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या प्रत्येकाच्या मनात खोलवर रुजत आहे. या उपक्रमाचे श्रेय ग्रामपंचायतीच्या सक्रिय पुढाकाराला आणि ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागाला जाते. सरपंच सौ पूजा रमेश माळी, उपसरपंच सौ वंदना निळे आणि ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थांनी श्रमदानातून या मोहिमेला बळकटी दिली. गावातील गणपा पाटील, शिवाप्पा बिराजदार, महादेव तेली, मेजर भीमू तणंगी, भरमण्णा विठ्ठल कोळी यांच्यासह अनेकांनी पुढाकार घेत गावासाठी काम केल्यामुळे हा उपक्रम अधिक व्यापक आणि परिणामकारक ठरला. रस्त्याचे रुंदीकरण, वृक्षारोपण आणि सार्वजनिक ठिकाणांचे सौंदर्यीकरण या कामामुळे वळसंगची प्रतिमा एक प्रगतशील, स्वच्छ आणि संघटित गाव म्हणून उभा राहत आहे. ग्रामस्थांनी माझा गाव स्वच्छ गाव सुंदर गाव ही संकल्पना प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध केली आहे. विकासाच्या दिशेने वाटचाल करताना वळसंग ग्रामपंचायतीचा हा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरत असून गावकऱ्यांच्या एकजुटीच्या बळावर वळसंग निश्चितच विकासाच्या शिखराकडे वाटचाल करत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.